उठाव कसा करायचा? राऊतांनी आमच्याकडून शिकावे, संजय शिरसाटांचा पलटवार. उठाव कसा करायचा, आमदारांसोबत कसे घ्यायचे हे आमच्याकडून शिका, त्याचे आम्ही गुरु आहोत. एका ठिकाणी बसून आमदार इकडचे तिकडे होत नसतात हे समजायला तुम्हाला भरपूर वेळ लागणार आहे आणि म्हणून असे बेताल वक्तव्य जे करतात त्यांची कीव येते हा शब्द त्यांना लागू होतो, असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. उदय सामंत यांच्याकडे वीस नाही तर साठ लोकांचा गट आहे. जेव्हा साठ लोकांचा गट आहे तर त्याचा सर्व एकच आहोत ना, आणि म्हणूनच त्याची चर्चा करण्यात काय अर्थ नाही आहे. फक्त हेडलाईन कशी तरी बनवायची, त्यांच्यामध्ये फूट आहे असं दाखवण्यात त्यांचा प्रयत्न आहे. संजय राऊत यांना खळबळजनक विधान करण्याची सवय आहे. आमच्यामध्ये अशी कोणतीही घटना किंवा वादविवाद नाही हे मी अत्यंत जबाबदारीनं सांगत आहे. eknathshinde मुख्यमंत्री असताना देखील दरेगावात जायचे, ते आता देखील जातात, ते त्यांचे गाव आहे. स्वतःच्या गावी जाणं यावरून राजकारण होत असेल तर दुर्दैव आहे. संजय राऊतांना नागासाधूचे दर्शन घ्यायचे असेल तर त्यांनी दरेगावला जावे. तर आम्ही तुमच्यासारखे शब्द वापरत नाही, त्यापेक्षा ठाकरे गटातील नेत्यांना नागासाधूकडे घेऊन जा असं म्हणत शिरसाट यांनी संजय राऊतांवर पलटवार केला आहे.
आमच्या महायुतीमध्ये काय चाललं याच्यात संजय राऊत सारख्याने नाक खुपसायचं काही कारण नाही. एक दोन ठिकाणी जे काही आता स्थगिती देण्यात आली त्याचं कारण तसे आहेत. स्थानिक मंत्री किंवा तिथलच्या असलेल्या आमदारांची संख्या लक्षात घेता कुणाला दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे याचा निर्णय हे वरिष्ठ लोक घेत असतात. म्हणून जर मुख्यमंत्र्यांनी त्यांना स्थगिती दिली असेल तर उद्या परवा दिवशी मुख्यमंत्री जेव्हा येतील भारतात त्या टायमाला त्याच्यावर योग्य तो निर्णय सुद्धा होईल. आणि म्हणून योग्य निर्णय, एखाद्या वेळेला एखादा निर्णय आपला चुकला तर तो मागे घेण्याची क्षमता किंवा त्या ती तेवढी ताकद या मुख्यमंत्र्यामध्ये आहे. म्हणून त्याला भांडणाचं स्वरूप देण्यापेक्षा समजदारीचं स्वरूप त्याला दिलं पाहिजे आणि तिघही नेते हे एकत्र बसून पुन्हा एकदा निर्णय घेतील. शिंदे साहेबांचा स्वभाव महाराष्ट्रातली सर्व पक्षाच्या नेत्यांना ठाऊक आहे. त्यांना एखादी गोष्ट करायची असेल किंवा एखादी गोष्ट बोलायची असेल ते जाहीरपणे बोलतात. नाराजगी असेल तर ते लपून छपून रुसून असं दाखवत नाहीत, ते डायरेक्ट बोलतात आणि ज्यांना बोलायचं त्यांना डायरेक्ट बोलून मोकळे होतात. म्हणून तशी नाराजगी त्यांच्याकडे नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्येक वेळेला त्यांची लढवय्याची भूमिका ही संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे. म्हणून आम्ही नाराजगी दाखवून आता मी तुमच्यावर नाराज आहे, मग माझं हे आहे का, नाही, आम्हाला हे पाहिजे, आम्ही हे करणार आहोत, या भूमिकेमध्ये एकनाथ शिंदे साहेब आयुष्यभर जगलेत आणि तेच भूमिका घेऊन ते पुढे जात आहेत.
दरेगावला का जातात?
वडेट्टीवार असं म्हणतायत की ऐका ना, एवढा एवढा कंटिन्यू करतो.
एक मिनिट, दरेगावला का जात आहेत मुख्यमंत्री सातत्याने?
दरेगाव.
दरेगावला काय मुख्यमंत्री असताना जायचे ते,
आत्ता चक्रा वाढल्यात, नाराजी असते.
आताही आताही असलं तरी जबाबदारी आता जे मुख्यमंत्री म्हणून जी जबाबदारी होती त्यापेक्षा थोडी कमी जबाबदारी हे मान्य करावं लागेल. उपमुख्यमंत्री जबाबदारी तर थोडी कमी असते आणि म्हणून जर ते दरेगावला गेले तर त्याचं आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. मला वाटतं हे मुख्यमंत्री असताना त्याच्यावर जी टीका व्हायची की मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने दरेगावला जातात, आताही जातात. म्हणून दरेगाव त्यांचं गाव आहे आणि स्वतःच्या गावी जाणं याला कोणी जर असं काही म्हणत असेल तर ते दुर्दैव आहे, परंतु त्याचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही.
ते असेही म्हणाले.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.